शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे.
आपण बघतो की सध्या उत्तर भारतामध्ये एक डब्ल्यू डी सक्रिय आहे आणि तो आता आज उद्या प्रभावी राहील, त्यानंतर मात्र तो पुढे सरकून जाईल. पुन्हा नव्याने डब्ल्यू डी तयार होणार आहेत. परंतु दोन्ही समुद्रांमध्ये जे बाष्प किंवा कमी दाबाचं क्षेत्र होतं ते पूर्णपणे नाहीसं झाल्यामुळे मध्य भारतावर पावसाची शक्यता संपलेली आहे. बघतो की उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी आहे, दक्षिण भारतात आणि दोन्ही समुद्रांमध्ये असलेलं पावसाळी क्षेत्र समाप्त झालेलं आहे. आपण बघतो की सध्या महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारे पावसाळ्याचा अंदाज नाही. दोन्ही समुद्रामधील पावसाचं अस्तित्व जवळपास संपल्यात जमा आहे आणि उत्तर भारतामध्ये मात्र डब्ल्यू डींचं प्रमाण वाढलं असून आज उद्या या ठिकाणी पावसाळी प्रभाव आहे. सहा तारखेला देखील उत्तर भारतात हलका डब्ल्यू डी राहण्याची शक्यता आहे. मात्र आपण डब्ल्यू डीचा प्रभाव हा सात तारखेला कमजोर होण्याची शक्यता बघतो. मात्र पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरात बाष्प तयार होण्यासाठी अनुकूल स्थिती निर्माण होते. नेमकी हवामानात काय बदल होईल हे आपल्याला बघावं लागणार आहे. सात तारखेपासून नऊ तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारे पावसाळी वातावरण भारतामध्ये नाही आहे. मात्र दहा तारखेपासून पुन्हा नव्याने डब्ल्यू डी सक्रिय होतोय आणि त्याच दरम्यान मध्य भारतावर विदर्भ आणि छत्तीसगड, मध्य प्रदेश असं थोडं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. हे वातावरण अकरा तारखेला असण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्याला दहा आणि अकरा तारखेला महाराष्ट्रात काही पावसाळी परिस्थिती विदर्भाच्या दिशेने तयार होते का यावर थोडं लक्ष केंद्रित करावं लागणार आहे. त्याच दरम्यान बंगालच्या उपसागरातही दक्षिणेला थोडं वातावरण तयार होतंय, परंतु ते फारसं प्रभावी नाही. आठशे पन्नास हेक्टापास्कल विंड फोरकास्ट मॉडेलनुसार हवामानात विशेष बदल दाखवण्यात आलेले नाहीत. मध्य भारतावर अँटी सर्क्युलेशन कायम असल्यामुळे पावसाची मध्य भारतावर सध्या शक्यता नाही. दहा आणि अकरा तारखेला मात्र थोडं वातावरण बदलण्याचा अंदाज दाखवण्यात आला आहे, परंतु राजस्थान आणि गुजरातच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल आणि त्यामुळे तो महाराष्ट्रावर किंवा मध्य भारतावर थोडा परिणाम होण्याची शक्यता राहील. अकरा तारखेला देखील थोडं मध्य भारतावर म्हणजे महाराष्ट्राच्या दिशेने पावसाळी क्षेत्र राजस्थानवरील कमी दाबामुळे तयार होऊ शकतं असा एक अंदाज आहे, परंतु तो फार प्रभावी असणार नाही.
आपण या मॉडेलच्या अंदाजामध्ये देखील बघतो आहोत, हा आठशे पन्नास हेक्टापास्कल विंड, परंतु हे रेनफॉल म्हणजे पावसासंदर्भातील मॉडेल आहे. आणि आपण बघतो की उत्तर भारतामध्ये या मॉडेलने देखील पाच तारखेला डब्ल्यू डी सक्रिय दाखवलेला आहे. सहा तारखेला थोडं अस्तित्व राहील. या मॉडेलने मात्र दोन्ही समुद्रात बाष्प दाखवलं आहे. आपण जसं जे एफ एसचं पहिलं मॉडेल बघितलं त्यामध्ये मात्र ते अस्तित्वात नव्हतं. या मॉडेलने देखील महाराष्ट्राच्या आजूबाजूने म्हणजे मराठवाडा विदर्भाच्या दिशेने थोडं पावसाळी क्षेत्र निर्माण होण्याचा अंदाज दहा तारखेला दिला आहे. आपण बघतो तर विदर्भ आणि मध्य प्रदेशच्या काही भागात पावसाळी क्षेत्राचा पहिल्यांदा अंदाज अकरा तारखेला देखील देण्यात आला आहे. साधारण बारा तारखेपर्यंत हे वातावरण राहील असा अंदाज आहे. पाच तारखेला आपण बघतो की उत्तर भारतामध्ये हलका डब्ल्यू डी राहणार आहे. हा E C M W F मॉडेलचा अंदाज आहे. सहा तारखेपासून मात्र याचा प्रभाव कमी होईल आणि या मॉडेलने मात्र आपण बघतो की दोन्ही समुद्रांमध्ये हलकं पावसाळी क्षेत्र किंवा कमी दाबाचं क्षेत्र दाखवलेलं आहे. E C M W F मॉडेलने मात्र मध्य प्रदेश किंवा विदर्भावर दहा तारखेला पावसाळी क्षेत्र दाखवलेलं नाही. अकरा तारखेला देखील हे अस्तित्वात नाही आहे. त्यामुळे दोन मॉडेलमधील तफावत लक्षात घेता E C M W F मॉडेलचा अंदाज अधिक बरोबर येतो, हे आपला अनुभव आहे. तरी देखील आपण बघू शकतो की नवीन मॉडेलचा अभ्यास आपण सुरू केलेला आहे आणि ते मॉडेल यदा कदाचित जे एफ एस मॉडेल जरी असलं तरी हवेच्या दाबाच्या बरोबरीने ते असल्यामुळे यदा कदाचित त्याचा अंदाज बरोबर येऊ शकतो. उद्या पाच तारखेला महाराष्ट्रामध्ये एक हजार दहा हेक्टापास्कल हवेचा दाब आहे. मध्य प्रदेशच्या दिशेने एक एक हजार बारा हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे. परंतु यामध्ये आपल्याला सातत्याने बदल होताना बघायला मिळेल. बंगालच्या उपसागरातून वारे विदर्भाच्या दिशेने सरकत असल्यामुळे यदाकदाचित वातावरणात बदल होऊ शकतो असा एक प्राथमिक अंदाज आहे. या मॉडेलचा आपण जवळपास अठरा तारखेपर्यंतचा जरी अंदाज एकत्रित बघितला तरी अति उत्तरेला डब्ल्यू डींचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. मध्य भारतावर मात्र डब्ल्यू डींचा प्रभाव दाखवलेला नाही. जवळपास अठरा फेब्रुवारीपर्यंत महाराष्ट्रात किंवा दक्षिण भारतात पावसाचा अंदाज देण्यात आलेला नाही.
अतिउंचीवरचे ढग महाराष्ट्रामध्ये आहेत, ते पाच तारखेलाही असणार आहेत. पावसाळी ढग मात्र महाराष्ट्रात सध्या अस्तित्वात नाही आहेत. जी एफ एस मॉडेलचा अंदाज मात्र जरी बदललेला असला तरी E C M W F मॉडेलने मात्र हा अंदाज नाकारला आहे. ते आपण या मॉडेलच्या माध्यमातून तपासणार आहोत. आपण दहा तारखेलाही बघतो कोणत्याही प्रकारचं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज नाही. अकरा तारखेला देखील आपण बघतो की कोणत्याही प्रकारचं पावसाळी अंदाज निर्माण होण्याची शक्यता इथे दाखवण्यात आलेली नाही. मात्र वाऱ्यांची दिशा थोडी बदलताना आपल्याला अकरा तारखेला दिसते, त्याचा काही परिणाम होईल का ते आपल्याला बघावं लागेल. मात्र जी एफ एस मॉडेलनुसार आपण थोडा अंदाज घेणार आहोत. आपण या ठिकाणी जी एफ एस मॉडेलमध्ये अंदाज जर परावर्तित केला तर थोडी ढगाळ परिस्थिती आपल्याला महाराष्ट्रामध्ये तयार होताना दिसते. फार पावसास अनुकूल आहे असं नाही, परंतु जी एफ एस मॉडेलने मात्र थोडी महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज दिला आहे. जी एफ एस मॉडेलचा अंदाज तसा महाराष्ट्रामध्ये फारसा जुळत नाही, परंतु तरी देखील आपण दोन्ही मॉडेलचा अंदाज या ठिकाणी तपासलेला आहे. आपण थोडं <clears throat> या ठिकाणी बघतो की आठ तारखेला देखील जी एफ एस मॉडेलचा अंदाज जर बघायचं झालं तर बीड, अहिल्यानगर किंवा थोडं सातारा, सांगलीच्या भागात ढगाळ वातावरण तयार होण्याचा अंदाज देण्यात आलेला आहे. नऊ तारखेला देखील हा थोडासा अंदाज याच भागामध्ये दाखवण्यात येतोय. त्यामुळे आपल्याला या दोन्ही अंदाजांना एकदा तपासावं लागणार आहे. म्हणजे या दोन्ही अंदाजामध्ये नेमकी काय होतंय, म्हणजे जी एफ एसचा अंदाज बरोबर येतोय की E C M W F मॉडेलचा अंदाज बरोबर येतोय हे आपण यावेळेस बघणार आहोत. परंतु आपला अंदाज आहे की E C M W F मॉडेलच्या अंदाजानुसारच महाराष्ट्रातील वातावरण बदलेल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.